राज्यात पावसानं हाहाकार माजवलाय. रायगडच्या अलिबाग तालुक्यातील भिजली, बोरघर, रामराज परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या पावसानं गावातील घरांमध्ये कंबरभर पाणी आलं. अनेक वाहने देखील पाण्याखाली वाहून गेली. अचानक झालेल्या पावसानं ग्रामस्थांची अक्षरशः तारांबळ उडाली. नद्या नाल्यांना तुफान पाणी आलंय. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. महाड तालुक्यातील वाळण भागातही ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळं काळू नदी दुथडी भरून वाहू लागली. तर सांदोशी, वारंगी, वाळणमध्ये रस्त्यावरून ओढ्याचं पाणी वाहू लागलं. तसंच वाळण विभागात अनेक घरांमध्ये पाणी देखील शिरलंय. यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. त्याचवेळी सांदोशी, बौद्धवाडी आणि वाघोली गावाला जोडणारा रस्ता वाहून गेला. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. राजापूर बाजारपेठेत 4 फूट पाणी साचलं. यामुळं व्यापाऱ्यांच्या मालांचं मोठं नुकसान झालंय. राजापूर तालुक्यातील अनेक गावांचं एक दुसऱ्या गावांशी संपर्क देखील तुटलाय.